नमस्कार. विक्रमगड तालुका प्रश्ननिर्मितीसाठी आम्हाला इयत्ता नववी प्रकरण 2 वास्तव संख्या आणि या वास्तव संख्यातील अखंडित आवर्ती परिमेय संख्येला पी छेद क्यू रूपात लिहिणे हा उपघटक मिळालेला आहे. तर त्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आता बघा, मी तुमच्यासमोर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 0 असं लिहिलेलं आहे. मग आपल्याला माहित आहे पी छेद क्यू रूपात आपल्याला लिहायचं आहे. या वरच्याला जर आपण पी म्हणलं अंश आणि खाली छेदात मी लिहिलेलं आहे 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 अशा पद्धतीनं पी छेद क्यू रूपात लिहिलेलं आहे. तर आपल्याला परिमेय संख्या कशाला म्हणायचं हे बघत असताना आपण मागच्या पाठामध्ये पी छेद क्यू मध्ये Q is not equal to 0 अशा पद्धतीनं बघितलेलं आहे. मग अगोदर आपण याच्यातली परिमेय संख्या कोणती ते आपण बघूया. आता 1 छेद 0 इथं क्यू किती आहे? 0 आहे, म्हणून ह्याला परिमेय संख्या म्हणता येणार नाही. आणि असंच जर आपण पुढे गेलं याला परिमेय संख्या म्हणता येईल, परिमेय परिमेय परिमेय. आणि इथं आल्यानंतर इथं बघा 0 छेद 9 आहे, पण इथं पी 0 आहे, त्यामुळे पी ला असं काहीच अट नाही आहे की पी 0 असायला पाहिजे किंवा नाही, म्हणून क्यू 0 नाही आहे, म्हणून ह्याला सुद्धा परिमेय संख्या म्हणता येईल. याचं उत्तर येईल 0 आणि शून्याला आपल्याला पी छेद क्यू लिहिताना 0 छेद 1 अशा पद्धतीने लिहिता येईल, हे आपण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं पुढे जाऊन आणखीन एका गोष्टीचं उजळणी करूया की एखादा पी छेद क्यू मध्ये लिहिलेला परिमेय संख्या खंडित कधी असतं आणि अखंडित कधी असतंय. तर हे उदाहरण आपण सोडवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. बघा, पहिलं उदाहरण आपण इथं सोडवलेलं आहे 1 छेद 0, हे अशा पद्धतीचं उत्तर येऊच शकत नाही, 0 असू शकत नाही क्यू, म्हणून याचं उत्तर आपल्याला डिफाईन करता येणार नाही, हे not define येईल. त्याच्यानंतर 2 छेद 1चं उत्तर काढलं तर हे पूर्णांक संख्या येईल 2, म्हणून सर्व पूर्णांक संख्या हे परिमेय संख्या असतात, कारण त्यांना पी छेद क्यू मध्ये आपल्याला लिहिता येईल. त्याच्यानंतर 3 छेद 2 जर हे मी सोडवलं तर काय होईल, 3 छेद 2 सोडवल्यानंतर बे एक बे राहिला 1, पॉईंट दिला, पॉईंट दिल्यानंतर 0 10 झाले आणि बे पंचे 10 म्हणजे बाकी राहिलेला आहे 0, म्हणजे इथं भागाकार संपलेला आहे, म्हणजे निशेष भाग गेलेला आहे, म्हणजे इथं यापुढं अजून आपल्याला काहीच येणार नाही, म्हणजे इथं हा भागाकार खंड झालेला आहे. त्याच्यानंतर 4 छेद 3 आपण जर सोडवलं तर काय होईल, 4 1 4, सॉरी 3 1 3, चारातून 3 गेल्यावर 1, मग पॉईंट दिला, पॉईंट दिल्यानंतर झाले 10, मग 3 त्रिक 9, परत 1 राहिला, परत 3 त्रिक 9, परत 1 राहिला, परत काय होईल 3 त्रिक 9, परत 1 राहील, परत काय होईल 3 त्रिक 9, परत 1 राहील, 3 त्रिक 9, परत 1 होईल, म्हणजे इथं आपल्याला हे भागाकार संपणार नाही. पुढे असंच केल्यानंतर बघा 5 छेद 4 केल्यावर इथं भागाकार 1.25 होऊन संपत आहे. 5 छेद 6 केल्यानंतर इथं सुद्धा आपल्याला संपत आहे, इथं संपणार नाही.
इथं संपणार नाही, इथं संपलेला आहे. अशा पद्धतीनं हे भागाकार आपण बघितलेला आहे. आता याचं जर आपण निरीक्षण केलं तर काय लक्षात येतं बघा, ज्या वेळेला 2 आहे तर भागाकार संपलेला आहे, त्याच्यानंतर 5 आहे त्यावेळेला सुद्धा भागाकार संपलेला आहे, 8 आहे त्यावेळेला सुद्धा भागाकार संपलेला आहे. मग ह्याच्यावरून आपण एक नियम शिकलेलो होतो खंडित किंवा अखंडित मध्ये, तर काय नियम होता ते, तर 2 आणि 5 या मूळ संख्या व्यतिरिक्त म्हणजे ह्या दोघांना सोडून बाकीचे राहिलेले सर्व मूळ संख्या, मग त्याच्यात 3 असेल, 7 असेल, 11 असेल, 13 असेल, 17 असेल, 19 असेल, बाकी 23 असेल, 29 असेल, इतर मूळ संख्या, तसेच 2 व 5 मूळ अवयव नसलेल्या इतर संख्या हे जर छेदात असतील, कुठं असतील, छेदात म्हणजे क्यू असतील, क्यूच्या जागेला, तर आपल्याला मिळणारा पी छेद क्यू चे रूप हे काय असणार आहे, अखंडित दशांश आवृत्ती असेल, अन्यथा ते काय असेल, खंडित असेल. हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. म्हणजे इथं बघा 3 छेद 5 आपल्याला सांगायचे खंडित असेल का अखंडित, हा खंडित असेल कारण इथं काय आहे 5 आलेला आहे. त्याच्यानंतर 3 छेद 2 खंडित असेल का अखंडित असेल, इथं बघा छेदात 2 आलेला आहे म्हणजे हा काय असणार आहे, खंडित असणार आहे. 3 छेद 4 खंडित असेल का अखंडित असेल, इथं बघा 4 आहे, 4 म्हणजेच काय 2 गुणले 2 म्हणजे 2 हा मूळ अवयव एक आलेला आहे, म्हणून हा सुद्धा काय असेल खंडित. इथं बघा 7 काय असणार आहे, अखंडित असणार आहे, कारण काय 2 आणि 5 ला सोडून असलेले हे मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर इथं 5 आलेले बघा, 5 आल्यावर काय असणार आहे, खंडित असणार आहे. आणि इथं काय आलेलं आहे 12, 12 म्हणजेच काय 2 गुणले 2 गुणले 3 म्हणजे 2 हा याच्यात एक मूळ संख्या आहे, म्हणून त्यावेळेला ते काय असणार आहे खंडित असणार आहे. 15 मध्ये बघा 5 त्रिक 15, याच्यात पण एक 5 आहे म्हणजे हा खंडित असणार आहे. 3 त्रिक 9 मध्ये 3 आणि 9 दोघं पण आहेत, त्यामुळे हे चालू खंडित होणार आहे. त्याच्यानंतर हे 11 आहे बघा, हे काय असणार आहे अखंडित असणार आहे. आणि 13ला पण काय असणार आहे अखंडित. आणि 25 आहे, 25 म्हणजेच काय 5 5 25, पण 5 इथं आलेला आहे, म्हणून हा सुद्धा काय असलेला आहे खंडित. म्हणजे तुम्हाला बघता क्षणी छेद पाहून तुम्हाला खंडित आहे किंवा अखंडित आहे हे सांगता येईल. आणि मग आवृत्ती म्हणजे पुन्हा पुन्हा येणारे संख्या आपण तेही बघितलेलं आहे. इथं बघा काही उदाहरण आपण घेतलंय, 2 छेद 3 जर आपण इथं घेतलं तर काय झालेलं आहे 0.666, हे पुढं किती सोडवलं तरी काय उत्तर येणार आहे 6 6 6 6 येणार आहे. म्हणजे एक अंक काय येणार आहे पुन्हा पुन्हा येणार आहे, म्हणजे त्या अंकाची काय होणार आहे आवृत्ती होणार आहे. म्हणून ह्याला काय म्हणतो आपण अखंडित, खंड पण होणार नाही आणि पुन्हा पुन्हा हे भागाकार चालू राहील आणि अंक पण एकच येईल दर वेळेला, म्हणून याला आपण म्हणतो अखंडित आवर्ती परिमेय संख्या. तसेच आता इथं एक उदाहरण आहेत बघा, इथं 1 पॉईंट 3 3 3 3 3 3 3 3 3 हे एकाच अंक आपल्याला सारखा रिपीट होताना दिसतोय. इथं बघा, इथं परत इथं बघा एक पॉइंट, इथं थोडासा बदल आहे, इथं एक आलेला आहे, त्याच्यानंतर 6 6 6 6 6 6 6 6 वाढत होईल. म्हणजे ह्या पद्धतीने एक सुद्धा आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे. त्याच्यानंतर 1 4 8 2 असून पुन्हा एक गट पूर्ण तो वाढत जाणार आहे. म्हणजे अशा पद्धतीचे आपल्याला आवृत्ती होणारे परिमेय संख्या भेटतात आणि ह्या परिमेय संख्येचा आपल्याला काय करायचंय, पी छेद क्यू या रूपात लिहायचं आहे. इथपर्यंतचा भाग आपण बघितलेला आहे. आता उदाहरणार्थ या अखंडित आवर्ती परिमेय संख्येला आपल्याला पी छेद क्यू या रूपात लिहायचं आहे. आता इथं बघा 0.6666 म्हणजे कोणता अंक रिपीट झालेला आहे पॉईंट नंतर, ते आपल्याला बघायचं आहे. पॉईंट नंतर आपल्याला एकच अंक रिपीट होताना दिसतोय. पॉईंट नंतर काय होतोय, एक अंक रिपीट होताना दिसतोय. इथं पॉईंट आहे, आहे का? त्याच्यानंतर 6, परत 6 आहे, परत 6 आहे, परत 6 आहे, म्हणजे पॉईंट नंतर एक अंक आपल्याला रिपीट होताना दिसतोय. मग काय करायचं आपल्याला यावेळेला लक्षात घ्यायचंय. मग हे दिलेल्या संख्येला आपल्याला पी छेद क्यू च्या रूपात लिहिण्यासाठी काही पायऱ्या आहेत ते आपण समजून घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता इथं बघा, इथं पॉईंट आहे, हा पॉईंट जर मी इथं घेऊन गेलो म्हणजे 6.6666 आणि ह्याला जर मी सोडून दिलं तर हा 6 अंक मला मिळायला लागलेला आहे, म्हणजे एक घर मला पुढे जायचं आहे. मग तुम्हाला माहित आहे की नाही, गुणाकार आपण शिकलेले आहे दशांश पूर्णांकामध्ये 10 ने गुणणे, 100 ने गुणणे. मग 10 ने गुणल्यानंतर काय होईल, एक घर पुढे सरकेल. म्हणून x बरोबर आपण 0.6 एवढंच लिहिणार आहे. याचा अर्थ काय, याच्या डोक्यावर आपण इथे एक टिंब दाखवलेलं आहे बघा, याचा अर्थ 6 6 6 पुन्हा येणार आहे. मग ह्याला आपल्याला 6 करून घ्यायचं असेल तर किती न गुणावं लागेल, 10 न गुणावा लागेल. म्हणून इथं आपण दोन्ही बाजूला 10 न गुणणार आहोत. लक्षात येतं का? जर एक अंक असेल तर आपण किती न गुणणार आहे, 10 न गुणणार आहोत. 10 न गुणल्यावर इकडं काय होईल, 10x बरोबर इकडं काय होईल, 6 पॉइंट नंतर आपल्याला माहित आहे इथं लिहिलं नसलं तरी इथं 6 6 6 आहे, म्हणून हे पॉइंट 6 इथं येईल, म्हणजे हा होईल 10x बरोबर 6.6. याला आपण दिलेलं होतं समीकरण नंबर 1, याला आपण देऊया समीकरण नंबर 2. आता ह्या 2 मधून आपल्याला 1 वजा करायचा आहे. समीकरण 2 मधून जर 1 आपण वजा करू, वजा केल्यानंतर काय होईल बघा, समीकरणाच्या डाव्या बाजूला 2 ला 10x आहे म्हणून हे 10x वजा समीकरणाच्या डाव्या बाजूला x आहे म्हणून इथे x, म्हणजे हा होईल 10x वजा x. मग उजव्या बाजूला काय होईल, समीकरण 2 अगोदर घ्यायचं आहे, हा आहे 6.6 म्हणजे इथं येईल 6.6 वजा आणि x इथं आहे 0.6 म्हणून इथं येईल 0.6. हे जर आपण सोडवलं तर याचं उत्तर किती येईल? 6.0, म्हणजेच काय येईल? 6. म्हणून इथं आपण लिहिलं 10x वजा x जर केलं तर येईल 9x आणि हे सोडवल्यानंतर आपल्याला भेटणार आहे नेहमी 6. मग x बरोबर इकडचं 6 इथंच ठेवायचं, इकडचं गुणाकार इकडं आल्यावर भागाकार होईल 6 छेद 9, म्हणजे याला भाग किती न जाईल? दोघाला 3 न भाग जाईल, 3 दोन्ही 6, 3 3 9, मग आपलं उत्तर येईल 2 छेद 3. अशा पद्धतीनं आपल्याला P छेद Q च्या रूपात लिहिता येईल. जर हे तुम्ही पुन्हा सोडवलं तर तुमचं उत्तर किती येणार आहे? 0.666. हे बघा, आता आपण मागे इथं कुठं तर सोडवलं होतं की नाही, कुठं होतं बघा, इथं बघा 2 छेद 3 जर आपण सोडवलं तर 0.666 पुन्हा ते त्याच पद्धतीने येणार आहे. अशा पद्धतीनं आपल्याला P छेद Q च्या रूपात लिहिता यायला पाहिजे. आता पुढे बघा अजून एक उदाहरण बघू म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं एक दुसरं उदाहरण घेतलेलं आहे 1.333. आपण अगोदर पॉईंटच्या नंतर बघायचंय, पॉईंटच्या नंतर किती अंक रिपीट झालेले आहे? एकच अंक रिपीट झालेले आहे, 3 3. इथं पण काय असणार आहे? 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 3. असा अनंतापर्यंत जाणार आहे, थांबणार आहे का? थांबणार नाही. म्हणजे एकच अंक पुन्हा पुन्हा आलेला आहे. फक्त इथं फरक आहे, ह्या दोघा उदाहरणामध्ये इथं 0 होता, इथं 1 आहे, त्याचं काय आपल्याला देणं घेणं नाही. मग आता आपण इथं बघूया x बरोबर जे अंक रिपीट आहे त्याचा एक घर आपल्याला एकच आहे म्हणून एक घर इकडं आणायचं, म्हणजे ते एक घर इकडे जाण्यासाठी आपल्याला किती न गुणावं लागेल? 10. मग आपण साधं लक्षात ठेवायचं आहे, जर एकच अंक पुन्हा पुन्हा येत असेल तर आपल्याला किती न गुणायचं आहे? 10. मग ह्याच्यावरून तुम्हाला सहज लक्षात येईल. मग 2 अंक जर रिपीट होत असतील तर किती न गुणावं लागेल? 100 न. 3 अंक जर रिपीट होत असेल तर किती न गुणावं लागेल? 1000 न गुणावं लागेल. मग जेवढे अंक रिपीट होतील तेवढं आपल्याला त्या पद्धतीनं पुढे घेऊन जाण्यासाठी गुणायचं. मग x बरोबर आपण जिथपर्यंत कोणता अंक रिपीट होतो तिथपर्यंतला x मानलं 1.3, याचा अर्थ याच्या डोक्यावर इथं आहे म्हणजे इथं 3 3 3 3 अजून लिहिलेला आहे. मग या दोन्ही बाजूला किती न गुणायचं आपल्याला? 10 न गुणायचं आहे, कारण एकच अंक पुन्हा आलेला आहे. मग 10 न गुणल्यानंतर काय होईल? इकडं होईल 10x बरोबर हा इकडं जाईल म्हणजे 13, मग 0.3333 तिकडं आहे म्हणून 1.3 इथे घेतलेलं आहे. याला आपण देऊया समीकरण नंबर 2. म्हणजे काय करायचं पुन्हा आपल्याला ठरलेलं आहे समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करायचं. समीकरण 2च्या डाव्या बाजूला बघा काय आहे 10x, म्हणून इथं आला 10x वजा समीकरण 1च्या डाव्या बाजूला x आहे म्हणून वजा x, म्हणजे इकडं तयार झालेलं आहे 10x वजा x बरोबर. उजव्या बाजूला बघायचं, अगोदर 2 अगोदर घ्यायचंय 13.3, 13.3 आपण इथं लिहिलेलं आहे आणि 1 नंबरच्या समीकरणाच्या उजव्या बाजूला 1.3 आहे, इथे 1.3 लिहिलेलं आहे. हे जर आपण सोडवलं तर याचं उत्तर येईल 12.
किती येईल? 12. मग इकडचं सोडवलं काय होईल? 10x मधून 1x गेल्यावर 9x बरोबर 12. मग x बरोबर 12ला इथंच ठेवा, इकडं हा 9 गुणाकार आहे, इकडं आल्यावर काय होईल? भागाकार. मग दोघाला किती न भाग जाईल? 3 न भाग जाईल. पुन्हा 3 चौक 12, 3 3 9, म्हणजे त्याचं उत्तर आलेलं आहे 4/3. अशा पद्धतीने आपल्याला पी छेद क्यूच्या रूपात लिहिताना या स्टेप्स फॉलो करायचे आहेत. मग थोडक्यात आपल्याला काय सांगता येईल? दशांश चिन्हानंतर पाहायचंय किती अंक रिपीट झालेले, तर एकच अंक रिपीट झालेला असेल तर 10 गुणायचंय. जर उदाहरणार्थ मी असं लिहिलं 0.121212, 1 आणि 2, पुन्हा 1 2 1 2 असे दोन अंक रिपीट झालेले आहेत, तर त्यावेळेला किती न गुणावं लागेल? 100 न गुणावा लागेल. जर अशा पद्धतीने 3 अंक जर होत असेल तर आपल्याला 1000 न गुणावा लागेल. अशा पद्धतीनं आपल्याला हे पुढं पुढं जाता येईल आणि दरवेळेला आपल्याला अशा पद्धतीनं समीकरण 2 मधून 1 वजा करायचंय आणि पुन्हा आपल्याला ते सोडून घ्यायचंय, म्हणजे ते आपल्याला पी छेद क्यूच्या रूपात लिहिता येईल. समजलं?